समर्थ सर्वांना. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजवर मेजरमेंट कशा प्रकारे घेणार आहे ते पाहणार आहोत. तर हे ब्लाऊज सरळ सोप्या पद्धतीत आपण सांगणार आहोत. तर चला पाहू कशा प्रकारे हा ब्लाऊजवर मेजरमेंट घेणार आहे ते पाहणार आहोत. नवीन लोकांसाठी खूप छान आणि सरळ सोप्या पद्धतीत आपण सांगणार आहोत. तर चला पाहू कशा प्रकारे हा ब्लाऊजवर मेजरमेंट घ्यायचं. तर हे ब्लाऊज मला एका कस्टमरचा आहे, शिवण्यासाठी आल-, शिवण्यासाठी आलेला आहे. तर आपण आता मेजरमेंट घेऊया. परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पॅटर्न काढून दाखवणार आहे. तर घर बसल्या तुम्ही सुद्धा ब्लाऊज स्वतःच्या स्वतः शिवू शकता. तर हे पहा, हे कस्टमरचे ब्लाऊज आहे. तर आपण आता मेजरमेंट घेणार आहोत. तर आपल्याला अशा प्रकारे ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे. पाठीमागील बाजूनेच आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. सुरुवातीला पूर्ण उंची पाठीमागील बाजूनेच घ्यायचं आहे. तर आपण उलट्या बाजूने ब्लाऊज ठेवलेला आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला वही घ्यायचा आहे आणि एक पेन घ्यायचा आहे. नवीन असाल तर तर काय करायचं आहे, ब्लाऊज घ्यायचं, टेप लागणार आहे. आता मी तुम्हाला मेजरमेंट घेऊन सांगते आणि जे कस्टमर आहे त्याचे नाव इथं टाकायचं आहे. तर आता मी ब्लाऊजचे पूर्ण उंची घेणार आहे. तर चला पाहू ब्लाऊजची पूर्ण उंची किती आहे. तर हे पहा, तुम्हाला व्यवस्थित सरळ असे ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे. तर ह्या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे. हे पहा, अशा प्रकारे शोल्डरपासून थोडंसं ब्लाऊज हे पहा इथं चुरगाळलेलं आहे. तर आपल्याला व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे आणि पूर्ण उंची बघणार आहोत. तर याची पूर्ण उंची हे पहा पावणे तेरा येत आहे, पण इथं थोडंसं चुरगाळल्यासारखं झालेलं आहे. तर आपल्याला खाली खेचून घ्यायचं आहे. तर पूर्ण उंची ब्लाऊजचं आपण तेरा घेणार आहोत. तेराला थोडंसं कमीच आहे, तर पूर्ण उंची तेरा घेणार आहोत. तर हे पूर्ण तयार उंची तेरा आहे, तर आपल्याला त्यात एक इंच ॲड करायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे तेरा अधिक एक म्हणजे चौदा झाले. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित मेजरमेंट घ्यायचं आहे. तर पाठीमागील गळा बघणार आहोत. तर पाठीमागील गळा आहे हे पहा साडेआठ येतो. तर शोल्डरमध्ये अर्धा इंच गेल्यामुळे आठ होणार, तर साडेआठ आहे तर आपल्याला नऊ घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे लिहून घ्यायचं आहे. मागील गळा शॉर्टकट मी लिहत आहे, तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही पूर्ण लिहू शकता. तर मागील गळा साडेआठ आहे, तर त्यात आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं आहे, तर नऊ होतं. आपल्याला मुंड्या मुंड्याचा मेजरमेंट अशा प्रकारे घ्यायचा आहे. हे पहा, हा शोल्डर आहे, इथं आपल्याला टेप ठेवायचा आहे. तर असा अशी बाही करायचं नाही आहे, तर असं व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचं आहे. तर ह्या लेडीजचा मुंडा आहे, हे पहा इथं फिटिंग आहे ना, इथूनच आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मुंडा आहे पाच. हे पहा, शोल्डरपासून त्या मुंड्याचा आकार आहे ना, फिटिंगपर्यंत घ्यायचं. तर मुंड्याचं मेजरमेंट आहे, मुंड्याचे मुंडा मेजरमेंट पाच आहे.
तर पुढील गळा बघणार आहोत. पुढील गळा साडेपाच आहे. नंतर तुम्ही पुढील गळा शिवताना खाली वर कमी जास्त करू शकता. तर आपल्याला गळ्यापासून कटोरीचा माप बघायचा आहे. हे पहा, हे आकार आहे ना, तर हे कटोरीचा आकार बघणार आहोत. तर साडेचार येत आहे. हे पहा साडेचार. तर आपल्याला अर्धा इंच वरती सोडायचं आहे. तर किती येतो? पाच येतो. तर आपल्याला गळ्यापासून कटोरी पाच घ्यायचा आहे. साडेचार आहे, अर्धा इंच तुम्ही प्लस करू शकता. तर आता आपल्याला शोल्डर बघणार आहोत. तर हे पहा, शोल्डर आहे सव्वा दोन. तर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचा आहे. शोल्डर सव्वा दोन आहे, तर त्याच्यात अर्धा इंच ॲड करायचं. तर आता आपण बाही लांबी बघणार आहोत. तर हे अस्तरचा ब्लाऊज आहे. बिना अस्तरचा असेल तर एक इंच एक्स्ट्रा घ्यावा लागतो, म्हणजे दीड इंच घ्यावा लागतो. तर तयार बाही साडेचार आहे, तर आपण त्याच्यात अर्धा इंच ॲड करणार आहोत, अस्तरचा आहे म्हणून. बाही लांबी साडेचार अधिक अर्धा इंच म्हणजे पाच झाली. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याच ब्लाऊजचे पेपर कटिंग दाखवणार आहे. तर मुंड्यापासून कटोरी बघायचं आहे आपल्याला. तर हे पहा, अडीच येत आहे तयार, इथून इथं अडीच. तर इकडं अर्धाला थोडंसं कमी सोडायचं आणि इकडं तर तीन येत आहे. मुंड्यापासून कटोरी अडीच, त्याच्यात आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं आहे. मी अशा प्रकारे लिहत नाही, पण तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला सम समजवण्यासाठी मी समजण्यासाठी हे अशा प्रकारे लिहून दाखवत आहे. तर आता आपल्याला कटोरीचा माप बघायचा आहे. तर हे पहा, हे एक्स्ट्रा इकडं, तर आपल्याला कटोरीचा माप घ्यायचा आहे. तर हे पहा, इथं काचपट्टी आहे, काचपट्टी एक्स्ट्रा येतो, तर इथून आपल्याला कटोरीचा माप घ्यायचं नाही. तर हे पहा, इथून आपल्याला घ्यायचं आहे, कारण कटोरी पेपरवर दुसऱ्या दुसरं कटिंग केलं जातं. तर हे पहा, तयार पाच आहे, तर पाचच घ्यायचं आहे, ह्याच्यामध्ये काही वाढवायचं नाही. पेपर कटिंग झाल्यानंतर दुसरा दुसऱ्या प्रकारची कटोरी काढली जाते. तर कटोरी आहे पाच.
बोलण्यात काही चुकत असेल तर समजून घ्या, कारण नवीन आहे. तर आपल्याला ब्लाऊज फिटिंग पहा किती आहे. तर तयार फिटिंग आहे साडेआठ. हे पहा साडेआठ. त्याच्यामध्ये तुम्ही दीड इंच दोन इंच जेवढं तुम्हाला हवं आहे त्या प्रकारे तुम्ही वाढवू शकता. तर हे पहा तयार साडेआठ आहे. छाती साडेआठ. तर तुम्ही दीड इंच किंवा दोन इंच वाढवू शकता. तर मी दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहे. आता दंडघेर बघणार आहोत. तर हे पहा ब्लाऊजचे दंडघेर अशा प्रकारे आपल्याला घ्यायचा आहे. ब्लाऊजचा दंडघेर साडेपाच साडेपाच सव्वा पाच येत आहे. दंडघेर सव्वा पाच. तर हे पहा अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊजचे मेजरमेंट घेऊ शकता. आता मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्याच म्हणजे हे जे आपण मापे घेतलेलं आहे ना, हे आपण मेजरमेंट घेतलेलं आहे ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी ह्याच मेजरमेंटचे पेपर कटिंग दाखवणार आहे आणि ब्लाऊजसुद्धा तुम्हाला शिवून दाखवणार आहे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पार्ट टूमध्ये मी पेपर कटिंग दाखवणार आहे. तर एकदम सरळ सोप्या पद्धतीत दाखवलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही स्वतःचे ब्लाऊज नक्की शिवून पहा. श्री स्वामी समर्थ.